लालबहादूर शास्त्री विद्यालयाकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करून स्वातंत्र्य दिन साजरा. एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लालबहादूर शास्त्री विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शिवनी रसुलापूर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा सप्ताह साजरा करत असताना एकशे पन्नास वृक्षांचे वाटप तसेच रंगभरण स्पर्धा, पोस्टर प्रदर्शनी, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा इत्यादी विविध स्पर्धांचे आयोजन करून एक पेड माँ के नाम या अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला वृक्ष वाटप करण्यात आले. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सकाळी प्राचार्य श्री व्ही डी काळे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले व झेंड्याला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर रामपूर, शिवनी, रसुलापूर येथे प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. प्रभात फेरी दरम्यान विद्यालयातील विद्यार्थिनींनी महिला सुरक्षा काळाची गरज या विषयावर आर एस तुरणकर सर व सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मार्गदर्शनात पथनाट्य सादर केले.
विद्यार्थिनी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करणार आहे. एका महिला सुरक्षा ही काळाची गरज, महिला सुरक्षा ही काळाची गरज.
सुनो सुनो मेरी आवाज, महिला सुरक्षा जरूरी है. सुनो सुनो मेरी आवाज, महिला सुरक्षा जरूरी है. हर घर पहुंचे मेरी आवाज, हर लड़की सुरक्षित हो.
अहो, पण आपल्या घरातील तर मुली सुरक्षित आहे ना, तर या नाटकाची काय गरज?
तुम्ही आधी हे ऐका आजच्या बातम्या.
आजच्या बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर बलात्कार व तिची हत्या. बदलापूर येथे लैंगिक प्रकरण. शाळेत सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुरड्या मुलीचे लैंगिक शोषण.
पाहिलात, याच कारणाने आपल्याला आज हे पथनाट्य पाहायचे आहे.
खूब लड़ी वो मर्दानी वो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी वो मर्दानी वो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी वो मर्दानी वो झांसी वाली.
झाशीची राणी तर आपण सर्वांनीच पाहिली आहे. पाहूयात राणी होतीची असुरक्षित कहाणी. प्रसंग एक.
विद्यालयाची विभा तिरमारे ही या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि स्वातंत्र्य दिन याबद्दल आपल्याला दोन शब्द सांगणार आहे. विभा तिरमारे.
मी वर्ग सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव लालबहादूर शास्त्री विद्यालय, शिवनी, रसुलापूर. मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द सांगणार आहे. पंजाबरावांचं खडू, गाडगेबाबांचं झाडू आणि तुकडोजी महाराजांची खंजिरी या त्रिमूर्तींना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे एकत्र आलो आहोत कारण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूपच खास आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की आपला भारत देश अनेक वर्ष ब्रिटिशांची गुलामगिरी सहन करत होता. एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. त्या दिवसानंतर आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतो. काही माणसं एकट्याने मोठी होतात, तर काही माणसांना समाज मोठा करतो, तर काही माणसं समाजाला मोठी करतात. समाजाला मोठी करणारी माणसं म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे बाबा, शिवाजी महाराज, राजगुरू, सुखदेव, भगतसिंग अशा अनेक क्रांतिकारकांमुळे आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. मित्रांनो, अनेक क्रांतिकारक आपल्यासाठी झटले, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली जेणेकरून आपण मोकळेपणाने आणि आनंदाने जगू शकू. आपण एकमेकांशी भांडू नये, जाती धर्माच्या नावावर वाद करू नये आणि देशासाठी काहीतरी चांगलं करण्याचा निश्चय केला पाहिजे. चला आपण चांगले अभ्यासूया, मोठे होऊन देशसेवक बनूया आणि आपल्या भारत देशाला स्वच्छ व सुरक्षित व महान बनवण्यासाठी मेहनत करूया. तर मित्रांनो, तुकडोजी महाराज हे कोण होते? संत तुकडोजी महाराज हे महाराष्ट्राचे थोर संत, समाजसुधारक आणि राष्ट्रभक्त होते. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावल या गावी झाला. धन्यवाद.
तथा कनिष्ठ महाविद्यालय शिवणी रसुलापूर या विद्या अं, यांच्यातर्फे ही प्रभात फेरी काढण्यात आली. आपण नेहमीच अ, साधी प्रभात फेरी काढतो, परंतु बऱ्याचदा विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य लढ्याबद्दल, स्वातंत्र्य दिनाबद्दल किंवा स्वातंत्र्यासाठी जे कोणी थोर पुरुष आहेत त्यांच्याबद्दलची माहिती नसते आणि विद्यार्थ्यांमधलं जे स्किल आहे ते स्किल सुद्धा डेव्हलप व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही यावर्षीपासून ज्या अ, गावामध्ये ज्या ज्या महापुरुषांचे पुतळे आहेत त्या पुतळ्याच्या ठिकाणी त्या महापुरुषांबद्दल आमचे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील आणि त्याचप्रमाणे आपल्या देशामध्ये जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या ज्वलंत प्रश्नावरचं एक पथनाट्य आम्ही या ठिकाणी सादर केलं, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव होईल, गावकऱ्यांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव होईल. आणि हे सर्व करत असताना माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि या गावातील सर्व गावकऱ्यांनी आम्हाला खूप छान सहकार्य केलं आणि त्या दृष्टिकोनातून आमची ही जी प्रभात फेरी आहे ही प्रभात फेरी आज यशस्वी होत आहे आणि आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला आहेच, असंच सहकार्य भविष्यात सुद्धा लाभू द्याल अशीच आपणाकडनं अपेक्षा करतो. धन्यवाद.
भारत माता.